ग्रामीण भागातील तरुणांच्या लग्नाचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत चाललाय. मुलांची लग्नाची वय निघून चालली असतानाही त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. मुलांच्या वाढत्या वयामुळे आईवडील प्रचंड तणावात असतात. मात्र नाशिकमध्ये एक विचित्र घटना घडली आहे. मुलासाठी सून बघायला गेला आणि स्वतःच नवरदेव झाल्याचा प्रकार समोर आलाय. नाशिकमधील सिडको भागात एका तरुणाच्या लग्नासाठी त्याचे वडील मुलगी पाहण्याच्या उद्देशानं गेले होते. कुटुंबासाठी ही घटना एक आनंददायक घटना ठरावी अशी सर्वांची अपेक्षा होती. मात्र ही भेट त्यांच्या कुटुंबासाठी शोकांतिका ठरली. ते वडिलांनी स्वतःच त्या मुलीशी पळून जाऊन लग्न केलं. मुलाला एक स्थळ सांगून आलं होतं. मुलाला मुलगी पसंत पडली होती आणि त्या दोघांचा साखरपुडाही झालेला होता. मात्र दरम्यान त्या मुलाच्या वडिलांचं आणि मुलीचं सूत जुळलं आणि मुलाचं घर बघण्याआधीच बसण्याआधीच बापानं मुलीसोबत लग्न केलं. या घटनेचा मुलाला मोठा मानसिक धक्का बसलाय. वडिलांवर असलेला विश्वास आणि त्याच्या स्वप्नांचा चक्काचूर झालाय. या धक्क्यानं तो नैराश्याने पछाडलाय. रस्त्यावर अस्वस्थपणे फिरत स्वतःशी बोलत असल्याचं स्थानिकांचं मत आहे. या संतापजनक घटनेनं नात्यांच्या बंधावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. नाशिक प्रतिनिधी, Marathi S News.